नमस्कार प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये या पन्ना काकूचा खूप गटांना आणि पोपट होताना तुम्हाला दिसणार आहे. ही पन्ना काकू माईने इतकं समजून सुद्धा तिच्या डोक्यात काय प्रकाश पडायला तयार नाही आहे. तर प्रेक्षकांनो, आज सकाळी इस्त्रीवाला कानेटकरांच्या घरी कपडे घेण्यासाठी आलेला असतो, परंतु अपूर्वा हे कपडे न देता ती स्वतः इस्त्री करणार असं सांगते, कारण यामुळे पैसे खूप वाचणार असतात. परंतु पन्ना काकूला हे पटत नाही, ती या गोष्टींसाठी नकार देते. परंतु अपूर्वा या सगळ्या गोष्टी काहीच ऐकत नाही आणि शेवटी कपडे सगळे रूममध्ये घेऊन जाते आणि ही गोष्ट पन्ना काकूला बिलकुल पटत नाही. आणि किचनमध्ये माईशी बोलत असताना ती बोलते की अपूर्वाचं काय प्रत्येक गोष्टीत पुढं पुढं करायचं असतं, तिला कळत नाही का? तिला मी इतकं बोलते तरी ती काय सुधारायचं नावच घेत नाही, तिचं खूप अति होतं. यानंतर माई तिला खूप समजून सांगते की प्रत्येकाचा स्वभाव सारखाच नसतो, आपण समजून घ्यायला पाहिजे. माई तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते की तुझा जो काही अपूर्वावरचा राग आहे तो काढून टाक, तिच्याशी चांगलं वाग. परंतु तिच्या डोक्यात काय बसत नाही. उलट ती असा विचार करते की फक्त एक मोठी चूक अपूर्वाच्या हातून व्हायला पाहिजे, तेव्हा या सगळ्यांना समजेल, तेव्हाच मला खूप बरं वाटेल. प्रेक्षकांनो, या पन्ना काकूच्या पुढं कितीही डोकं फोडलं तरी ही काय सुधारायचं नाव घेत नाहीये. कधी हिचे डोळे उघडणार देव जाणे.